नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. या योजनेमार्फत मित्रांनो तुम्हाला कोणाला पण इथे कृषी पंप भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यावरती तुम्ही स्कीम इन्फॉर्मेशनवरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्व याचे फीचर्स वगैरे स्कीमचे तुम्हाला दिसतील मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि याच्यावरती तुम्हाला इथे गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे सर्व पर्सनल डिटेल्स आणि लँड डिटेल्स तुम्हाला इथे भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. मित्रांनो, ही वेबसाईट मी तुम्हाला महावितरणची एक वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट. त्या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर इथे दि-, दिलेलं असेल मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. या वे-, या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर इथे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, हे इथे न्यू म्हणून इथे दिलेलं असेल तुम्हाला, ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटमध्ये तुम्हाला नव्वद टक्के अनुदानावर इथे तुम्हाला सोलार पंप देणार आहे. इथे अप्लायवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला, बेनिफिशरी सर्व्हिसमध्ये अप्लायवरती क्लिक करायचं आहे. तर इथे सर्व तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म मागेल त्याला सोलार कृषी पंप हे सर्व तुम्ही रीड करून घ्या एकदा चांगल्या प्रकारे. हे बघू शकता, तुम्हाला इथे आधार, आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. सर्व इथे तुम्हाला आधार कार्ड इथे passbook, Aadhaar card, passport size photo आणि तुम्हाला बँकचं एक, अ, बँकची झेरॉक्स एक लागणार आहे तुम्हाला. इथे सर्व डॉक्युमेंट इथे पी डी एफ स्वरूपात इथे तुम्हाला लागणार आहेत. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला पाचशे के बीच्या आतमध्येच तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. तर हे डॉक्युमेंट तुम्ही आत्ताच्या आत्ताच लवकरात लवकर हे तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. तर मित्रांनो, इथे आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे तुमचा आधार कार्ड नंबर. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण आधार कार्ड नंबर इथे टाकत आहेत. पर्सनल डिटेल्स अँड लँड डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर बेनिफिशरी सर्व्हिस, बेनिफिशरी सर्व्हिसमध्ये तुम्हाला इथे अप्लायवरती यायचं आहे. अप्लायवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर तुमचा जो आधार नंबर आहे तो इथे आधार नंबर तुमचा टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर इथे तुम्हाला स्की-, स्कीम नेम दिलेला असेल. तर मित्रांनो, हे तुम्हाला बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला तुमचा, अ, आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर तुमचा तालुका तिथे तुम्हाला निवडायचा आहे. हे बघू शकता, इथे तुम्हाला इथे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं विलेज निवडायचं आहे. विलेज, विलेज नेम हे बघू शकता, व्हिलेज नेम तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. व्हिलेज नेम सिलेक्ट करून घ्या. व्हिलेज नंबर सिलेक्ट केल्याच्यानंतर ॲज पर तुमची लँड जिथं असेल तिथेनुसार तुम्हाला तुमचं व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे. सर्व लँड डिटेल्समध्ये तुमची लँड कुठे येते इथे तुम्हाला तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्याच्यानंतर तुमचा इथे तुम्हाला सर्वे नंबर इथे तुम्हाला डबल एकदा अजून एकदा टाकून घ्यायचा आहे. हे बघू शकता, सर्वे नंबर आपण इथे टाकून घेतलेला आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर लँड ओनरमध्ये तुमचं नाव येणार लगेच सर्वेनुसार. तर टोटल एरिया तुमचा इथे तुम्हाला तुमचा दिसून येईल. तुमचा सर्वे नंबर ॲप्लिकेशन इथं तुम्हाला फर्स्ट नेम टाकून द्यायचं आहे. ॲप्लिकेशनचं तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे. सर्व नेम इथे टाकायचं नाही तुम्हाला, फक्त फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे. फर्स्ट नेम टाकल्यानंतर ॲप्लिकेशनचं फादर नेम टाकायचं आहे. फादर नेम टाकल्यानंतर तुम्हाला इथे सर नेम टाकायचं आहे. तुमचं जे सरनेम आहे ते आडनाव तुमचं इथे तुम्हाला तुमचं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जेंडर टाकून घ्यायचं आहे इथे तुम्हाला. हे बघू शकता, जेंडर टाकल्यानंतर तुमची कास्ट कॅटेगरी तुम्हाला टाकायची आहे. ज्या कास्टमधून तुम्ही फॉर्म भरणार आहेत त्याच्यामध्ये कास्ट टाकून द्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला तुमचा एम के I D तुम्हाला येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचा ईमेल I D जो आहे तुम्ही इथे टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही इथे ईमेल I D टाकून घ्या. काय तिथे इम्पॉर्टंट जे बॉक्स तुम्हाला दिले स्टार स्टारवाले ते बॉक्स इम्पॉर्टंट आहेत सर्व. हे सर्व बॉक्स इम्पॉर्टंट म्हणून तुम्ही इथे टाकायचे आहे. तिथे नंतर तुम्हाला डिटेल्स ॲप्लिकंट्स रेसिडन्स इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा घ्यायचा आहे. तुमचा ॲड्रेस, तुमचा हाऊस नंबर टाकून घ्यायचा आहे. हाऊस नंबर टाकल्याच्यानंतर लँडमार्क टाकून घ्यायचा आहे. तुमचा लँडमार्क काय तो तुमचा स्ट्रीट अँड लँडमार्क इथे तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, इथे अशा प्रकारे तुम्ही तुमचा लँडमार्क टाकून घ्या. तर मित्रांनो लँडमार्क टाकल्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथे निवडायचा आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर तुमचा तालुका तुम्हाला इथला निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं विलेज इथे विलेज निवडायचं आहे. जे पण विलेज आहे तुमचं ते विलेज निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा इथे पिनकोड तुम्हाला विचारला जाईल, ते इथे पिनकोड नंबर तुम्हाला टाकून द्यायचा आहे. पिनकोडच्या नंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. जो वरती जो निवडला होता तुम्ही तोच मोबाईल नंबर इथे खाली टाकायचा आहे. आणि तुमच्याकडे जर लँड नाही लँडलाईन नंबर जर असेल तर तुम्ही इथे टाकून द्या, किंवा नसेल काही ते काही गरज नाही. P A N card number, P A N card नंबरची इथे काही आवश्यकता नाही आहे. पॅन कार्ड नंबर टाकला नाही टाकला तरी जा चालतो. तर इथे तुम्हाला इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथे सर्व इरिगेशन सोर्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तुमचा बोरवेल, इथे तुम्हाला बोरवेलवरती क्लिक करायचं आहे. इरिगेशन मोडवरती तुम्हाला इथे तुम्हाला इथे निवडायचं आहे इरिगेशन मोड तुमचा काय. तर हे बघू शकता इथे इरिगेशन मोडवरती तुम्हाला यायचं आहे.
इथं आल्याच्या नंतर तुम्हाला इरिगेशन मोडमध्ये तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, पाईप म्हणून सिलेक्ट करायचं आहे. इरिगेशन मोडमध्ये इथे बघू शकता तुम्ही पाईपवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट वॉटर क्वालिटी म्हणजे तुम्हाला सिलेक्ट वॉटर क्वालिटीवरती आता तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे वॉटर क्वालिटी कशी आहे तुमची. त्याच्यानंतर इरिगेशन सोर्स डेप्थ टाकायची आहे तुमची किती, दोनशे दहा टाकून घ्यायचं आहे तुमचं. इथे तुमचं वॉटर क्वालिटी कशी सॉफ्ट आहे इथं टाकून घ्यायचं आहे. इरिगेशन सोर्स डेप्थ इथे तुम्हाला किती इन फीटमध्ये तुम्हाला टाकून घ्यायची आहे, किती फीट आहे तर तुमची शंभर फीट इथे टाकायचं आहे. इरिगेशन सोर्स डेप्थ रेनी पावसाळ्यात तुमचं शंभर फूट टाकून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला इरिगेशन सोर्स डेप्थ इथे तुम्हाला इथे दीडशे टाकून घ्यायचं आहे. आणि in existing in farm pond इथे नो करायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला बोरवेल वे वेतमध्ये तुम्हाला इन इंचेसमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला सिक्स म्हणून टाकून द्यायचं आहे. तसेच तुम्हाला इथे ॲग्रिकल्चर डिटेल्समध्ये टाकून घ्यायचं आहे. क्रॉप टाईपमध्ये तुम्हाला टाके प्रिव्हियस इयर्समध्ये काय घेतलं होतं तर तिथं खरीप टाकून घ्यायचं आहे. नंबर ऑफ क्रॉप्समध्ये तुम्ही पिके किती घेतले होते ते इथे तुम्हाला तीन टाकून घ्यायचं आहे, हे बघू शकता. त्याच्यानंतर बी खाली तिथे बी खरीपच तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. नंबर ऑफ तिथे बी तीनच घेऊन टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं एक्झिस्टिंग पंप डिटेल्स तुम्हाला इथे भरायची आहे. एक्झिस्टिंग पंप डिटेल्समध्ये तुम्हाला इन एक्झिस्टिंग तिथे तुम्हाला इथे इन एक्झिस्टिंग युजर्समध्ये येस करायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर एक्झिस्टिंग पंप टाईपमध्ये तुम्हाला इथे तुम्हाला ए सी का नो डी सी तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तुमच्याकडे जो पण पंप असेल तो इथे सिलेक्ट करायचा आहे, इथे डी सी करा. त्याच्यानंतर एक्झिस्टिंग पंप सब टाईपमध्ये तुम्हाला कोणता पंप आहे तर इथे सर्प सरफेस आहे का कोणता आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सरफेस आहे का सबमर्सिबल आहे इथे तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण सबमर्सिबलवरती क्लिक केलेलं आहे, हे बघू शकता. त्याच्यानंतर existing pump capacity H P, तर तुम्हाला इथे कोण किती एच पीचा पंप लागणार आहे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो इथे रिक्वायर्ड पंप डिटेल्समध्ये इथे यायचं आहे तुम्हाला डी सी करायचं आहे. त्याच्यानंतर रिक्वायर्ड सब तिथे सबमर्सिबल करायचं आहे. रिक्वायर्ड पंप कॅटेगरी तुम्हाला इथे वॉटर करायचं आहे आणि रिक्वायर्ड पंप कॅपॅसिटी पाच एच पी करायचं आहे. त्याच्यानंतर वॉटर इथे तुम्हाला इथे ह्याच्यामध्ये इन मिनिट लिटर अँड मिनिटमध्ये इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे किती तुम्हाला इथे तर इथे त्याच्यानंतर मित्रांनो बँक अकाउंट डिटेल्समध्ये तुम्हाला इथे बँक अकाउंट डिटेल्स तुमचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे, अकाउंट होल्डरचं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर I F S C code टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे ब्रँचची डिटेल्स एक टाकायचं आहे, ब्रँच नेम एक टाकून घ्यायचा आहे. सर्व इम्पॉर्टंट आहे, हे सर्व तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे हे जे I have read policy याच्या हे तीन बॉक्स रेडमध्ये दिलेत आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला पाचशे के बी साईजमध्ये तुम्हाला इथे सर्व इथे फाईल अपलोड करायचे आहेत. तुम्हाला आधार कार्ड इथे तुम्हाला दिलेले passport size photo, bank passbook copy किंवा कॅन्सल चेकची एक झेरॉक्स कॉपी असेल तरी तुम्ही इथे सबमिट करू शकता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा सात बारा एक तुम्हाला लागणार आहे. सात बारा तुमचा जो पे स्टॅम्प पेपर आर एस दोनशे रुपयेमधला जो लँड ओनरचा एक तुम्हाला इथे सात बारा लागणार आहे. तुम्हाला ते चूज फाईलमध्ये जाऊन तुम्हाला इथे तुम्हाला इथे हे अपलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे जर तुम्हाला तुमच्या पी डी एफ साईजची साईज कमी करायची असेल तर मित्रांनो मी तुम्हाला ते पण सर्व सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये तुमची जी फाईल आहे ती फक्त पाचशे के बीच्या आतमधलीच असायला हवी हवी नाहीतर हा फॉर्म तुमचा सबमिट होणार नाही. तर मित्रांनो हे तुम्हाला फाईल कमी करावी लागणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे पी डी एफ टूल म्हणून एक वेबसाईट आहे मित्रांनो, त्या पी I P D F टूलवरती यायचं आहे. तुम्हाला तुमची बघू शकता पी डी एफ साईज इथून तुम्ही कमी करू शकता. पी डी एफ साईज जर जास्त असेल तर तुम्ही ह्याच्यातून तुमची पी डी एफ साईज कमी करू शकता. के बीचे असेल तर तुम्ही इथून करू शकता. तसेच मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं जर फोटो टू पी डी एफमध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तुमचा J P G to P D एफमध्ये तर तुम्हाला इथे एक पी डी एफ आहे अलो पी डी एफ म्हणून तुम्ही या ॲप्सवरती येऊन तुम्ही तुमचा जे पी जीमध्ये टू पी डी एफमध्ये तुमची फाईल कन्वर्ट करू शकता. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही कन्वर्ट करू शकता कन्वर्ट टू पी डी एफमध्ये. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची फाईल इथे तुम्हाला चूज फाईल म्हणून हे करायचं आहे. तुमची फाईल इथे चूज फाईल करून घ्या. सर्व फाईल इथे तुम्ही इथून चूज करून तुम्ही अपलोडवरती क्लिक करून घ्या. अपलोडवरती क्लिक करून घेतल्याच्या नंतर तुमची फाईल ऑटोमॅटिकली तुमची फाईल इथे अपलोड होऊन जाईल.
अशा प्रकारे सर्व माहिती भरल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपण सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक केले होते तर इथे आपल्याला इथे बोरवेलची वेत विचारली आहे. बोरवेल वेट इन इंचेसमध्ये तुम्हाला इथे बोरवेल वेतमध्ये इथे तुम्हाला तुमची टाकून घ्यायची आहे इन इंचेसमध्ये किती आहे तुमची बोरवेलची. तर इथे आपण इथे सिक्स म्हणून असे टाकून देऊ.
असे एक कट्टा पन्नास किलो भरतो, फुल भरला पन्नास किलो भरून.
तर तसेच मित्रांनो आपण इथे सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ॲन्युअलमध्ये तुम्हाला किती हे पंप डिटेल्समध्ये तुम्हाला लागणारं वॉटर इथे तुम्हाला विचारलं आहे किती लागते तर तर इथे सबमिट बटनावरती क्लिक करून घ्या. Do not इथे तुम्हाला रिफ्रेश करायचं नाही आणि एफ फाईव्ह बटनावरती पण क्लिक करायचं नाही. आता ओकेवरती क्लिक करा तुम्ही. तर do you have इथे तुम्हाला विचारलं असेल तर इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. Do not इथे एफ फाईव्ह करायचं नाही तुम्हाला. इथे अजून एकदा ओके करून घ्या. ओकेवरती केल्याच्या नंतर मित्रांनो हे बघू शकता तुमच्याकडे अशा प्रकारे तुमचे beneficiary M K I D येऊन जाईल, बेनिफिशरी नेम येऊन जाईल, Aadhaar card number, mobile number आणि ॲप्लिकेशन डेट जी तुम्ही ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म सबमिट केला होता. तर मित्रांनो तुम्ही इथे प्रिंटवरती जाऊन तुम्ही तुमची ह्या फॉर्मची प्रिंट काढू शकता. तर मित्रांनो धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. धन्यवाद.